चला, सुरेश धस यांचा खोक्या पकडला गेलाय. खोक्याला प्रयागराजमध्ये अटक झालेली आहे. आता तो ट्रान्झिट रिमांड घेतला जाईल बीडच्या पोलिसांकडून आणि त्याला इकडे आणण्यात येईल. आता सुरेश धसांचा हा खोक्या आहे. आता धनंजय मुंडेंचा जो आका आहे त्याला न्यायालयीन खटल्याला आता सामोरं जायचं. बीड जिल्ह्यामध्ये एकमेकांची शिकार, राजकीय शिकार करण्याचा उद्योग सगळ्याच पक्षाच्या आमदारांनी सुरू केलेला आहे. त्यातली त्यात जो महाधनवान आणि सर्वाधिक पद्धतीचा विक्रम करणारा जो पक्ष आहे भारतीय जनता पार्टी, याचे राष्ट्रीय नेते आणि स्थानिक नेते यांच्यामध्ये संघर्ष आहे. म्हणजे पंकजा मुंडे आणि सुरेश धस यांच्यामध्ये संघर्ष आहे. म्हणजे आता खोक्या भोसले काय किंवा वाल्मिक कराड काय, या सगळ्यांविषयी आता लोकांनी करायचं काय? लोकांची अपेक्षा आहे की कायद्याने कडक शिक्षा व्हायला पाहिजे. परंतु धनंजय मुंडे काय, सुरेश धस काय, प्रकाश सोळुंके काय, संदीप क्षीरसागर काय, हे सगळेच राजकीय धेंड जे आहेत, या धेंडांचे जे गुंड आहेत, या गुंडांचा त्रास कधी थांबणार हा प्रश्न आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी बीड जिल्ह्यामध्ये अराजक माजलेला आहे असं म्हटलं होतं. त्याच्यानंतर दक्षिणेप्रमाणे रक्त लांछित राजकारण आपल्याकडे नाही हे सुदैव आहे असं म्हटलं होतं. आता भलं एकमेकाचा जीव घ्यायला हे राजकारणी समोर आलेले जरी नसले तरी त्यांचे गुंड काय करत आहेत हे आपल्याला दिसतंय आणि त्याच विषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, पंकजा मुंडे यांनी असं म्हटलं की मी राष्ट्रीय नेता आहे भारतीय जनता पार्टीची, तरी सुरेश धस माझ्यावर टीका करतात. आता खोक्या भोसल्याच्या संदर्भात बोलताना या दोघांच्या वादाचा काय संदर्भ घेतला पाहिजे? तो घेतलाच पाहिजे, कारण की तुम्हाला दोघांनाही बहीण भावाला मंत्रिपद दिलेलं आहे. वाळू तस्करी असेल, राखेचं सगळा तो घोटाळा असेल, जे काही गुन्हेगारी असेल, हे सगळं तुमच्याच परळीला चालतं. आष्टीमध्ये मात्र काही तसं चालत नाही असं सुरेश धस यांचं म्हणणं. त्याच्यानंतर सुरेश धस यांच्या विरुद्ध षडयंत्र रचलं गेलं, ते सुरेश धस म्हणतात त्याप्रमाणे भारत त्यांच्याच पक्षातल्या किंवा त्यांच्याच जिल्ह्यातल्या म्हणजे बीड जिल्ह्यातल्या एका नेत्याच्या करवी, आणि तो नेता म्हणजे पंकजा मुंडे आहे असं त्यांना म्हणायचं आहे. सर मग आता मी कॅमेरे घेऊन फिरतो का वगैरे वगैरे ते सगळं बोललेलं आहे. पंकजा मुंडे यांचा जो प्रचार केला लोकसभा निवडणुकीमध्ये, तर त्या मोबदल्यामध्ये त्यांनी आष्टीमध्ये मात्र कमळाच्या ऐवजी शिट्टीचा प्रचार केला असं सुरेश धस यांचं म्हणणं आहे.
आता खोक्या भोसले याच्यावर जे लक्ष केंद्रित झालेलं आहे मीडियाचं, आणि त्यामुळे सुरेश धस यांची होणारी अडचण. मग सुरेश धस यांनी सांगितलेले की तो जरी माझा कार्यकर्ता असला तरी त्याच्या विरुद्ध जे काही तीन गुन्हे दाखल आहेत त्या संबंधी त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि ती होतीये कारवाई, मी कुठलाही हस्तक्षेप करणार नाही. आता बघा, वाल्मिक कराड विरुद्ध सगळे जे काही खटले, न्यायालयाचा जो मूळ खटला आहे तो आता सुरू होणार आहे. पंधराशे सत्तर पानांचं आरोपपत्र आता काय काय बोललं जाणार आहे, जाहीर होणार आहे. मग त्या दरम्यान हे सगळं जे सुरू झालेलं आहे संदीप क्षीरसागर, प्रकाश सोळंके, सुरेश धस यांच्या विरुद्ध, मग ते त्याच्यामागे राजकीय कारण आहे असं हे बाकीचे नेते सांगायला लागले. मग आता खोटे व्हिडिओ आहेत का ते? खोक्या भोसले हा खोटा आहे का? खरा आहे. त्याच्यानंतर संदीप क्षीरसागर यांनी म्हटलेले की तहसीलदाराला तो फोन केला होता मी कार्यकर्त्याच्या कामासाठी केला होता असं म्हटलं. प्रकाश सोळंके हे देखील आता वेगवेगळं बोलायला लागले, त्यांचे अनेक व्हिडिओ आता यायला लागलेले की मी बावीस तेवीस लाख नाही तर मी कसा दहा बारा कोटी रुपये खर्च केला होता असा एक त्यांचा व्हिडिओ फिरतोय. म्हणजे थोडक्यामध्ये काय की बीड जिल्ह्यातले सगळे राजकारणी हे आता टाळूवरच खात राजकारण करायला लागलेले आहेत हे दिसतंय. मूळ जे प्रश्न आहे, मूळ काय प्रश्न आहे की खंडणी मागितली जातीये, एकमेकाचा मुर्दा पाडला जातोय, अमानुषपणे मारहाण केली जातीये, हे सगळं हे गुंड पोचतंय कोण, कुणाच्या आशीर्वादाने वाढतात, यांच्याकडे लाखो कोट्यवधींचा पैसा अगदी उधळण्या इतपत येतो कुठून, काय त्या भोस त्या या खोक्या भोसलेच्या अंगावर किती किलो सोनं आहे, तो किती नोटा उधळतोय, आयफोन काय खरेदी करतोय, उंची गाड्या काय खरेदी करतोय, हा त्याला जो माज आहे हा माज आलेला कुठून आहे, हा मध त्याच्या अंगावर चढलेला कुठून आहे? आणि पुन्हा शंभर टक्के मला कबूल आहे की तो माझा कार्यकर्ता आहे, तू माझा कार्यकर्ता आहे असं सुरेश धस यांनी त्याला प्रमाणपत्र द्यायचंय. आणि मग आता काय आहे की दुसरीकडे वाकून बघायचं, परंतु आपल्या खाली जे जळत आहे त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आणि मग आता सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांच्या संबंधाने जे काही आरोपांचा धडाका लावलेला आहे, आता त्यांना सह आरोपी केलं पाहिजे, सातपुडा बंगल्यावरची बैठक, हे सगळं आहे. अशा परिस्थितीमध्ये मूळ प्रश्न म्हणजे आम्ही गुंड पोचणार नाही अशी काही आचारसंहिता आम्हाला लागू केली जाईल का? मग आता कसं आहे, पार्टी विथ the difference आहे वगैरे, एकदम साधन शुचिता आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सगळे संस्कार आहेत, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आदर्श वस्तुपाठ आहे, हे सगळं लक्षात लक्षात घेऊन हे महायुतीचे जे बीड जिल्ह्यातले सगळे जे आहेत हे काही असं करणार आहेत का, काही शपथ घेणार आहेत का, हा प्रश्न लोकांना आहे.
आता खोक्या भोसले हा मुळात ज्या समाजातला आहे त्या समाजाचं ते शिकार करणे आणि ती वन्य जातीची शिकार करणे हा आता कायदेशीर गुन्हा आहे, पहिल्यापासून गुन्हा आहे तो. मग काळविटाची हरणाची शिकार जी आहे ती शिकार आता त्यांनी दोनशे हरणं मारले का तीस मारले, आता तो स्वतः सांगतोय दोनशे कसले हो, अहो तू एक जरी मारलं, एक जरी हरण मारलं तरी तो दोष आहे. वन खात्याने तुझ्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे, तर तो तो तर चालेल, परंतु ते आपलं जे हरणाचं जे पकडलेलं ते जे काही मटण वगैरे जे आहे ते खाऊ कोणाला घालायचंय? सुरेश धस यांच्याकडे रोज डाबा जायचा आहे काय? सुरेश धस ते हरणाचं मटण खाऊन असे एकदम मैं हू डॉन वगैरे असं करत काही नाचत आहेत का? हे काय आहे? हे आरोपातला आता अतिरंजितपणा असेल वगैरे ते सगळ्या गोष्टी आहेत, परंतु हे गोष्टी झालेलं आहे, आपला कार्यकर्ता हे कुणी नाकारलं जात नाही. जसं धनंजय मुंडे यांनी अगदी सुरुवातीला हिवाळी अधिवेशनाच्या हिरवळीवर म्हटलं होतं, वाल्मिक कराड होय माझ्या जवळचा आहे, आणि मग त्या जवळच्या माणसांनी मग खोक्या भोसले असो वाल्मिक कराड असो यांनी जो काही उद्योग केलेला आहे या उद्योगाला तुम्ही संरक्षण दिलेलं आहे, तुम्ही वाढवलेलं आहे, त्याच्यावरच्या सोन्या सोन्याचं जे प्रमाण आहे, वजन आहे ते तुम्ही वाढवलेलं आहे. तू मुडदे पाड, लोकांना अमानुषपणे मारहाण कर, काय करायचं ते कर. निवडणुकीच्या काळामध्ये काय मोठी रथयात्रा कर, मोठे इव्हेंट कर, मतदान केंद्रावर जाऊन गुंडगिरी कर, आपल्या विरोधात जे मतदान होऊ शकतं त्या भागामधल्या मतदारांना बाहेर ते पडणार नाही याची खबरदारी घे, बंदोबस्तात बंदोबस्ताचे जे पोलीस आहेत त्यांना दमदाटी कर, त्यांना बाजूला कर, म्हणजे हे सगळे जे प्रकार कर, मला निवडून आण एवढंच कर, एवढं हे तुझं काम आहे. हे सगळे जे पाळीव गुंड आहेत याच्या संबंधाने काय? आणि मोठे जे मोठे जे महान जे नेते आहेत ते सगळं असे भाषण छान करतात, ते इलेक्टिव्ह मेरिट पाहिजे, आम्ही त्यांना तिकीट देणार आहोत, आम्ही असं करणार, आम्ही तसं करणार आहे. तर बीड जिल्हा हा कोणता म्हणजे कोणता आदर्श आता डोळ्यासमोर ठेवतोय? हे राजकारणी नेते कोणता आदर्श डोळ्यासमोर ठेवतात? आणि एकमेकाच्या विरुद्ध. आणि मूळ प्रश्न असा आहे की आता ते अजितदादा पवार यांनी अकरावे अर्थमंत्री म्हणून बजेट सादर केलं किंवा अकराव्यांदा अकरा अकराव्या वेळेला त्यांनी सादर केलेलं आहे. अकरा अकरावे अर्थमंत्री नाही, त्यांनी अकरा वेळेला ते सादर केलेलं आहे, त्यांच्या काळामध्ये विक्रम केलेला आहे. मग मूळ काय? ग्रामीण भागातले रस्ते, प्यायचं पाणी आहे, बेरोजगारी आहे, ह्या शिक्षणाचे प्रश्न आहेत, आरोग्याचे प्रश्न आहेत, याच्या संबंधाने काय तरतूद केलेली आहे? म्हणजे लाडकी बहीण निवडून येण्यासाठी केलं ते सगळं उद्योग, प्रत्यक्ष रोजगार, शिक्षण, आरोग्याचं काय, या याच्याशी काही घेणं देणं नाहीये. आपल्याला काय की कोण पकडला जातोय काय याच्यामुळे त्या बातम्या पेरल्या जातात आहे. आणि हे बहुरूपी जे राजकारण आहे, बहुढंगाचं जे राजकारण आहे ते अशा पद्धतीने खेळलं जातं.
आता खोक्या भोसलेचं जाता जाता एवढंच सांगता येईल की नवनीत कामत पोलीस अधीक्षक यांनी असं म्हटलेलं आहे की आम्ही जे काही दोन गुन्हे त्याच्या विरुद्ध केलेले आहेत, वन खात्याचा देखील गुन्हा आहे, त्या अनुषंगाने आम्ही त्याचं चार्जशीट करू, त्याला ताब्यात घेऊ आणि त्याच्यावर कडक कारवाई करू, असं नवनीत कामत यांनी म्हटलेलं आहे. आता मग आता सुरेश धस यांना सह आरोपी करा अशी धनंजय मुंडे आणि समस्त त्यांच्या समर्थकांकडून मागणी केली जाणं स्वाभाविक आहे. खरं तर ह्या सगळ्यांना खऱ्या अर्थाने सह सह आरोपी आधी सुरुवातीपासूनच केलं पाहिजे. म्हणजे हे छायाचित्र काय, आता छायाचित्र अनेक जण काढतात. मग आम्ही काल कुणीतरी एका महाभागाने असं म्हटलं की महाभाग राजकारण्याने असं म्हटलं, आम्ही काय त्याच्याकडून चारित्र्याचं प्रमाणपत्र घ्यायचं का, मग फोटो काढायचा का? अरे तुम्हाला थोडी तरी जनाची नाही तर मनाची तरी पाहिजे. तुम्हाला हे सगळं माहिती असतंय. आणि जो सराईत गुंड जो आहे नेहमीचा, तो जसा पोलिसांना माहिती असतो तसं तुमच्या क्षेत्रात तुम्हाला देखील माहिती असतं. कारण पोलिसांना देखील तुम्ही आपलं पाळीव प्राण्याप्रमाणे वावर म्हणजे त्यांचा वापर करून घेता, सगळं हातातलं बाहुलं बनवता, हे सगळे उद्योग करता, हे कुठेतरी थांबवा अशी लोकांची इच्छा आहे. आता अंजली दमानिया यांच्यापासून जे खऱ्या अर्थाने तळमळीने काम काम करणारे जे व्हिसल ब्लोअर आहेत त्यांनाही काही हिंग लावून विचारायचं नाही, आपल्या मनाप्रमाणे वागायचं. ही राजकारण्यांची मस्ती कुठेतरी थांबली पाहिजे एवढंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.